आंबेत पुलाला वाळू बार्जेसची धडक बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तोराडी राखीव क्षेत्रात हजारो ब्रास वाळू उत्खनन केले जात असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर या ठिकाणावरून ड्रेझर हलवून आता कोळे खाडी पात्रात हजारो ब्रास अवैध वाळू उत्खनन हे वाळू व्यावसायिक करताना दिसून येत आहे. बाणकोट परिसरात कॅनल स्वच्छ करण्याचा परवाना असताना मिळेल त्या गटारामध्ये हजारो ब्रास ड्रेझरद्वारे वाळू उत्खनन करून शासनाच्या नियमांचा सर्रास उल्लंघन करतानाचं चित्र दिसून येत आहे. या खाडीपात्रात होत असलेल्या ड्रेझरद्वारे वाळू उत्खननावरती नक्की निर्बंध कोणाचे हे मात्र आता जनतेमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. या वाळू व्यावसायिकांवरती महसूल विभाग, बांधकाम विभाग, मेरीटाईम बोर्डाद्वारे कारवाई होणार का असा सवाल येथील स्थानिक किरण पालंडे यांनी केलाय.
नमस्कार, मी किरण पालांडे, कोळे ग्रामस्थ. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे जे अवैध रेती उपसा सावित्री नदीच्या पात्रात सुरू आहे, तिथं कोणत्याही प्रशासनाचा कोणताही त्यांच्यावरती दबावतंत्र नाही, काही नाही. असं वाटतं की ते प्रशासनाच्या वरदहस्ताने चाललेले आहेत. अवैधरित्या रात्र दिवसभर वाळू उपसा, हजारोच्या संख्येने वाळू उपसा करत आहेत. तर ह्यांच्यावर कोणतीही प्रशासनाची कारवाई नाही. तर यासाठी मी स्वतः कलेक्टर साहेब असतील किंवा प्रांताधिकारी असतील, तहसील असतील, यांना पत्राद्वारे कळवणार आहे. आणि जर असंही करूनसुद्धा कोणतीही कारवाई नाही झाली तर ह्याच्या बाबतीमध्ये मी उपोषणाला सुद्धा बसणार आहे.